तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि राज नेहमी आनंदी असतो, है ना राज?
हो.
आनंदी आहेस ना तू?
हो.
तर आपल्या व्हिडिओला काय करायचं बाळ?
लाईक, कमेंट, शेअर. कसा वाटला तो पण सांगा व्हिडिओ.
लाईक, कमेंट, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटतो ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंट करत जा आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगत जा. आणि रेसिपीचे जर कुठले छान छान ब्लॉग पाहायचे असतील तर त्याचे सुद्धा खाली कमेंट नक्की करा. आम्ही लवकरात लवकर तुमच्यापर्यंत रेसिपी ब्लॉग सुद्धा घेऊन येऊ.
मग फॅमिली, दसरा तर होऊन गेला आणि दसरा झाल्यानंतर 15 दिवसांनी लगेच दिवाळी येते, हे तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. आणि दसरा आणि दिवाळीमधला जितका स्पेस आहे ना, म्हणजे 10-15 दिवसाचा, ते कधी निघून जातो हे आपल्याला समजतच नाही. दसरा काढतो तेव्हा आपण घरामधले खूप सारे कामं वगैरे करतो तेव्हा थकून जातो आणि मग परत देवी वगैरे हे सगळं येते, त्याच्यामध्ये काही दिवस आपले निघून जातात आणि थोडंसं इकडे तिकडे घरामध्ये काही करण्यामध्येच लगेच दिवाळी येते आणि परत आपल्याला फराळाचं वगैरे करायचं, ह्या सगळ्या गोष्टी, तसंच शॉपिंग वगैरे, किराणा वगैरे आणायचा, म्हणजे भरपूर सारी शॉपिंग आली त्यामध्ये, किराणाची किंवा कपड्याची वगैरे किंवा काही डेकोरेशनचं वगैरे आपल्याला काही आणायचं असेल त्याची शॉपिंग असू दे किंवा घरामध्ये फराळाचं वगैरे काही करायचं असू दे किंवा नवीन काही म्हणजे आपण इव्हेंट वगैरे ठेवतो दिवाळीनिमित्त वगैरे किंवा पाहुण्याकडे जायचं वगैरे, खूप साऱ्या गोष्टींची धावपळ आणि काही गडबड आपल्याला हे दिवाळीमध्ये असतेच. तर हे तुम्हा सर्वांच्या घरीसुद्धा असेल. तर आता आम्हाला आणायचा होता दिवाळीचा किराणा वगैरे, आता यायचं म्हणजे फराळाचं वगैरे बनवायचं ते सुद्धा दिवस यायले होते जवळ. म्हणलं आता किराणा वगैरे आणून घेऊयात, तर आज बाहेर जाऊन शॉपिंग करून घेऊयात आणि किराणा पण आणून घेऊयात. तर त्या अगोदरच आज मॉर्निंगला व्लॉग सुरू केला आणि रातची तर काही गडबडमध्ये असतेच, हे तुम्हाला माहितीच होतं. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तो आला आणि त्याची बडबड करायला सुरू केला त्याने. मग फॅमिली, बनली ना तुमच्या पण घरची दिवाळीची लिस्ट, म्हणजे शॉपिंगची हो. तर आता कोणाची जास्त किराण्यावरती असतं तर कोणाला ड्रेसिंग वगैरे हे सगळं शॉपिंग करायची खूप सारी हौस असते. तर माझी ड्रेसिंगची वगैरे असं काही नाही आहे, पण मला किराण्याची वगैरे लिस्ट आज बनवायची होती. तर इकडे मी घेतली किराण्याची लिस्ट बनवायला. आणि त्यानंतर माझं थोडंसं वर्कसुद्धा होतं, मला ते सुद्धा कंप्लीट करून द्यायचं होतं, कारण प्रत्येकाला आता दिवाळीमध्ये नवनवीन साड्या तसे ड्रेस वगैरे वेअर करायला लागतच असतात. तर हे जे साडी आहे ना, कस्टमाइज साडी, आपण गोंडे वगैरे बनवून द्यायचे होते आणि हे दिवाळीसाठी त्यांना पाहिजे होती, तर हे पटकन बनवून घ्यावं म्हणून हे ऑर्डर आहे ना, मी लिस्ट बनवल्यानंतर हे ऑर्डर कंप्लीट करायला घेतली. तर म्हणलं आज काही करून हे ऑर्डर कंप्लीट करून द्यायची आहे आपल्याला. तर मग काय घेतलं काम हातामध्ये आणि मी माझं काम परिपूर्ण झाल्याशिवाय बाहेर काही निघत नाही त्या कामाच्या, तर ते काम आधी केलं कंप्लीट.
तर राज बघा इकडे कसं मस्ती वगैरे करत असतो, त्याची मस्ती तर नेहमी कुठेही असते, माहितीच आहे तुम्हाला. तर आजचा पूर्ण दिवस माझा याच्यामध्येच गेला, घरामधले काही कामं वगैरे आवरण्यामध्ये, काय हवं काय नको ते बघण्यामध्ये आणि किराण्याची लिस्ट वगैरे बनवण्यामध्ये आणि परत दुसरं काही लागणार आहे त्याची पण थोडीशी पर्सनल शॉपिंग, त्याची पण मी तिकडे लिस्ट वगैरे बनवून घेतली, पण आज काही आणलंच नाही आहे किंवा शॉपिंगला गेलेलीच नाही आहे. तर पुढच्या ब्लॉगमध्ये मी नक्की शॉपिंगला गेली तर तुम्हाला दाखवेलच. आणि जर ब्लॉग घेणं शक्य नसेल तर आपण फराळाचे काय काय पदार्थ बनवणार आहोत त्याची रेसिपी तर आपण तुमच्यासोबत ट्राय केलेली मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणारच आहे. तर मग काय येते बस मस्त असं राजसाठी इकडे मी आईस्क्रीम वगैरे घेऊन आलं आणि ते आईस्क्रीम मला सुद्धा खायचं होतं, तर इकडे मी खाल्लं आणि माझं खाल्ल्यानंतर मग माझ्या बाळाने घेतलं. इतकं समजदार आणि खूप छान असं माझं बाळ आहे, मम्माने सांगितलेली प्रत्येक गोष्ट तो ऐकतो. तर तुम्हाला माहिती का, नेहमी मी राजला बोलत असते मला किती त्रास द्यायला तू, मला किती त्रास द्यायला, किती सतवायला. तर राज इथे बोलत होता, मम्मा मला आईस्क्रीमसुद्धा खाऊ देत नाही तू, तुम्हाला किती त्रास देते, किती त्रास देते, असं तो बोलत होता. तर असा होता आजचा ब्लॉग, खूप छोटासा ब्लॉग झाला. मी तुम्हाला खूप इम्पॉर्टंट गोष्टी मी माझ्या या ब्लॉगमध्ये सांगितलेल्या आहेत. तर खरं अशी मस्त फराळाची तयारी म्हणजे शॉपिंगची तयारी. भेटूयात पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye family.